अहो, मी येलो कलरचा ड्रेस घातलेला.
अगं तसं काही जाऊन दे, असं काय बोल.
जाऊ दे.
अहो, भाजी बिजी करून गेले, त्याचा प्रश्न नाही, त्याला भरवायला डबल त्याला पॉटी आली.
पण तुझ्या काही लक्षात राहत. कालच असं वाचलं होतं की पिवळं वस्त्र नाही घालायचंय आज, आणि नेमकं प्रतिभाने पिवळा वस्त्र घातलंय. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आज आहे Makarsankrati आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला Strongsanjog फॅमिलीकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जास्त गोल गोल फिरवणार नाही, कारण की आता जे संक्रांतीचे जे स्टेटस मी बघतोय, तिळगुळ घ्या आणि पाठीवर ओळ ओला आणि बोलून हे करा ते करा, तसं काय नाही. डायरेक्ट तुम्हाला कडकमध्ये कायदेशीर शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि इथे प्रतिभा जी आहे ती नेल पेंट लावते बघा नखांना.
बघा.
तर प्रतिभाचा थोडासा मूड आहे ना इथे ऑफ झालेला आहे, कारण की प्रतिभा सकाळीच आम्ही स्वामींच्या मठामध्ये गेलो होतो.
ऑफ झाला.
स्वामींच्या मठामध्ये गेल्याच्या नंतर पहिला वेदांतला स्कूलला सोडून आलो, मग स्वामींच्या मठात गेलो, स्वामींना प्रसाद म्हणून तिळाचे लाडू दिले स्वामींच्या मठामध्ये जाऊन, म्हणजे एक प्रसाद म्हणून. आणि त्याच्यानंतर प्रतिभा घरी आली, आईला फोन केला की आई तुम्ही कुठे? आई बोलली मी सामान घेऊन येते, बाजारात आहे. तर विषय असा झाला की आई बोलली काय साडी घातली का नाही? बोलते नाही मी ड्रेस घातलाय हो. तर ठीक आहे, तिथपर्यंत पण ठीक होतं. तर मी कालच असं वाचलं होतं की पिवळं वस्त्र नाही घालायचंय आज, आणि नेमकं प्रतिभाने पिवळा वस्त्र घातलंय, म्हणजे ड्रेस घातला होता. आणि आता प्रतिभाच्या मनामध्ये वेगवेगळ्या शंका येत आहेत. काय कसली भीती वाटते तुला?
भीती वाटते, भीती वाटते. आपण चुकून घातला, मला कालपर्यंत कोण नाही बोल.
चुकून काय तुला कोण काय बोललं? पण फक्त एवढंच, आईला पण काय कलरचं काय म्हणजे एवढं माहिती नाही हिने कोणता ड्रेस घातलाय.
हा,
फक्त आई बोलली आज साडी घातलीस का ड्रेस घातला? प्रतिभा बोलली ड्रेस घातला. आणि पटकन लगेच मी पण इथे बाजूला उभं बसलो होतो आणि प्रतिभा किचनमध्ये होती तेव्हा फोन आला होता. तर मी प्रतिभाला, प्रतिभा पिवळा कपडा आज घालायचा नाही असं मी ऐकलं होतं आणि तू पिवळा ड्रेस घातलाय नेमका. तर त्याच्यामुळे प्रतिभा आता फुल एकदम साडी बिडी घालून ते नेसून साडी बसलेली आहे. पण प्रतिभाच्या मनात शंका येत आहेत. मग 10 मिनिटं झाली प्रतिभाची नाटके चालू आहेत. हे नेल पेंट लावता लावता मला बोलते ओ मी पिवळ्या कलरचा ड्रेस घातला होता, काय होईल काय नाही. काय वाटतंय तुला?
म्हणजे भीती वाटते मला. कालपर्यंत माहिती होतं, पण सकाळी मी साडीच काढलेली वेअर करायला, पण गडबड झाली, वेदांची तयारी करायला, वेदाला परत पॉटी आली म्हणून मी परत गेले. त्याची पॉटी वगैरे झालं, परत मग लवकर मग टायमिंग पण झालेला स्कूलचा, म्हणून मी लवकर ड्रेस घातला आणि गेली. पण माझ्या एवढं लक्षात नाही आलं आज येल्लो कलर नाही घालायचा.
पण घातलं चल, येलो कलर तू घातलास बरोबर, मग काय प्रॉब्लेम? एवढं का घाबरते काय तू?
पण भीती वाटते ना, काय माहिती आज का भीती वाटते मला.
कसली भीती वाटते म्हणजे काय सीन काय?
म्हणजे असे सगळे सांगत होते, म्हणजे काल बाबा पण बोलत होते येलो कलरचे कपडे वगैरे घालायचे नाही. मी बोलले ब्लॅक कलरची मी साडी घालते, पण कालपर्यंत लक्षात होतं आणि सकाळी विसरून गेले. मग ते असं मनामध्ये भीती वाटते.
कशाला भीती वाटते? असं काय नसतं, आणि असलं तरी काय तू चुकून घातलंय ते बरोबर.
चुकून झालं. आणि मला पण एवढा मठामध्ये मी गेली, पण मला पण एवढं काही कळलं नाही.
ठीक आहे, आपण सुरुवात स्वामींपासून केली आहे एवढं लक्षात ठेव.
मी का हा मी येलो कलर म्हणजे स्वामींचाच कलर आहे म्हणून मी असं मनात बोलले येलो कलर घालून जा, पण माझ्या मनात आलं म्हणून मी तो घातला आणि गेली.
हा बरोबर.
काय माहिती आता.
आणि घरी आल्यावर नंतर तुला कळलं बापरे आज तर Makarsankrati आणि आज येलो कलर घालायचा नाही आणि येलो कलरचा मी ड्रेस घातला, बरोबर ना? तर ठीक आहे, सुरुवातच आपण स्वामींपासून केलेली आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन घेऊ नको.
हा ना, भीती वाटते.
तू चुकून म्हणजे तू काय मुद्दामून केलेलं नाहीयेस, चुकून झालेलं आहे ते, बरोबर ना?
बरोबर, पण थोडीशी भीती वाटते अजून मला दगदग.
आता आई काय बोलते ते बघू ना, आई आल्यावर बघू आईचं अजून काय चालू आहे.
आई आई बोलते येलो कलर नाही घातला, येलो म्हणजे पिवळा ना, घातला नाही ना कलर. मी बोलले येलोच घातला, पिवळाच कलर घातला. मग तेव्हा माझी टूप पेटली.
आता आई मला माहीत नाही हिला ओरडेल का नाही मला माहीत नाही आई आता आल्यावरती,
भूल चुकीने घातला हो माझ्या.
तरी पण बघू ना आई काय बोलते, कारण आई कशी पहिल्या जमान्यातली आहे बाबा, तिला सगळ्या गोष्टी टकाटक पाहिजे असतात.
हा
काय
हा, मी साडीच घालते, पण कसं काय एवढं म्हणजे भूल पडली आणि पिवळाच कलर घातला मी.
ठीक आहे, तुझ्या मनात असं होतं की मी स्वामींच्या मठात चालले आहे कारण की येलो कलर स्वामींच्या इकडे आपण घालून जातो, तर तुला असं वाटलं, पण ते तुझ्या लक्षात नाही आलं की Sankrati च्या दिवशी आज येलो कलर घालायचा नाही, असं सगळ्या गोष्टी झाल्या.
हा हा,
आता आई येईल तेव्हा आई बघू काय बोलते, आईचे विचार काय, आई ओरडते का हिला समजावून सांगते, हे आपल्याला बघायचं आहे. थोड्याच वेळात आई येईल बाजार घेऊन पूर्ण, मी जाणार आहे आईला घ्यायला. आईचं जसं बाजार घेऊन होईल, आई मला कॉल करेल की संजोग मला घ्यायला आहे, तर मी जाणार तिला घ्यायला. तर बघू आता आई काय बोलते, थोडं विश्रांती घ्या.
बरोबर बरोबर.
काय मित्रांनो, मी गेलो होतो वेदांतला स्कूलमधून घेऊन यायला, वेदांत आलेला आहे. हे बेटा, ही पतंग कोणी दिली रे तुला बच्चा? अरे आई आली, आई आली.
बच्चा, तू शाळेत ना आला बेटा?
हा. हा.
द्या पिशवी द्या.
टीचरनी काय शिकवलं?
आई बाप पटल.
अरे बापरे, कोणी दिली तुला?
टीचर.
काय बोलली टीचर?
माझ्या स्कूलमध्ये अजून दोन टीचर आहे.
हा, मग तुला एकट्याला दिली पतंग?
हा. हा.
तुला सरळ दिली?
सगळ्याला दिली. हा.
अच्छा.
बघा पाणी देते.
आणि माझ्या स्कूलमध्ये सगळे पटण आहे.
हा, अरे बापरे, तू आता जाणार ना पप्पा बरोबर?
हा. हा. आपल्या बाहेर बी आहे पटण.
अरे टी शर्ट कोणी आणली तुला?
हे बाबाने.
हा, ये बाई, बरं झालं पाणी पाजलंस, thank you.
हे घ्या आई, बसा पाणी पिया.
स्कूलमध्ये बेटा हे कपडे घालून गेलेला तू स्कूलमध्ये? Very good, very good.
आई पेदा पे सुपरमॅन.
हम्म?
हे पेदा पे हे सुपरमॅन.
Superman आणि पाटी काय? पाटी पण सुपरमॅनच आहे बेटा.
अहो आई, तुम्हाला माहिती का, अरे मी भूल चुकीने येलो कलरचा ड्रेस घालून गेले.
आई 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 माझे पाठी पण सुपरमॅन आहे बघ.
हे
अरे बापरे,
आणि तो सुपरमॅन हेल्मेट पण पेनून जातो.
हा, अरे बापरे.
हा. आणि पेदा पेना बोलला ते पोगाला बचायला जातो.
हम्म. हा
आणि पेदा पे कोणातरी पेड करतो.
हा,
हा, वा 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 बेटा, आता बच्चा पतंग उडवणार. पतंग कुठे आहे बेटा? आईला दाखव ना पतंग कुठे आहे.
अहो आई, मी येलो कलरचा ड्रेस घालून गेले हो भूलचुकीने.
अगं सकाळी तुला सांगून गेली स्वामी महाराजांच्या आई स्वामी महाराजांच्या मठात जाताना ती लाल साडी घालून जा आणि संध्याकाळी आपला हळदी कुंकू आहे, आपल्याला सुवड पूजायचं आहे, तर तुला बोलली मी काळी साडी घाल.
अहो सांगून गेले ते बरोबर आहे, पण मी विसरली ना. अहो टाइम झाला ना स्कूलला म्हणून.
अगं मग दुसरा ड्रेस घालायचा ना प्रतिभा.
आपण एवढं लक्षात नाही आलं ना माझ्या आई.
आता सकाळी तर सर्व भाजी बिजी तर करून गेली नाही तर काय, मग जाऊन दे आज काय बोल,
तिच्या काहीच लक्षात राहत नाही, जाऊ दे सोड, जाऊ दे.
अहो भाजी बिजी करून गेले त्याचा पण प्रश्न नाही, त्याला भरवायला डबल त्याला पट्टी आले.
पण तुझ्या काही लक्षात राहतं काय नाही तर तुझा तुलाच माहिती, जाऊ दे चल.
तुम्ही मलाच बोलता दर टायमाला, पण चुकून झालं ना.
आता तू घातली ना साडी, सोड, जाऊ दे, जाऊन आलो ना सांग. मग तुला
मग जाऊन दे चल, काय नाही
असं पण ना स्वामींचा आवडताच कलर घालून गेले, पण असं माहिती नव्हतं त्या दिवशी घालून
काय नाही, चल चालतं. आता 9 दिवस देव्या बसतात तर त्या देवींच्याच कलरच्या साड्या घालतात ना, सोडून दे.
घालतात सगळे कलर.
पण मी सांगून गेलेली ना प्रतिभा, ही लाल साडी घाल महाराजांच्या मठात. हा मग चल, विसरलीस ना, चल जाऊन दे.
सांगून गेले ते बरोबर, विसरले मी.
आज का आपल्याला खिटखिट नाही करायची आहे, आज Sankrati आहे, आज गोड गोड तिळगुळ द्यायचे आणि गोड गोड बोलायचं आपल्याला.
बरोबर बरोबर.
काय बोलतेस? सॉरी, चल झालं सर्व मिटलं, चल.
तुम्ही कशाला सॉरी बोलता, मग मला बोला पाहिजे सॉरी सॉरी कारण की
हा मग बोल सॉरी.
<laughs> काय तुमच्या खरंच.
मग आता काय करू, आता काय बडबडू आज Sankrati,
अहो पण तसं नाही आई, माझ्याकडून चुकी झाली ना.
सोड जाऊन दे, काय नाही होत, चल.
तसं नाही म्हणजे कसं
अरे हिचं ऐक यार, हिचं काय चाललंय हिचं यार.
अजून पण भीती वाटते ना.
तिला भीती वाटते बोलते ती.
कसली
मग काय माहिती, ती बोलते मला भीती वाटते, भीती वाटते.
कधीपासून?
अहो मी येलो कलरचा ड्रेस घातलेला.
अगं तसं काही नाही ग, तसं काय नाही. मंगळसूत्र पिवळं आहे ना, हा बघ कानातले पिवळे आहेत ना, काय नाही.
हा पण मला म्हणजे कालपर्यंत लक्षात होतं, घाई घाई मध्ये मी घातला.
अगं सोड ना, कशाला टेन्शन घेतेस तू? देवी वाघावर आले ना, म्हणून लोक बोलतात की असं वाघावर आले तर पिवळा ड्रेस घालू नका, बाकी कुठला पण कलर घाला, पण भूल चुकीने झाला असेल तर त्याला माफी असते. सोड, आजच्या दिवसाला तुला रडायचं नाही प्रतिभा, डोळ्यातनं पाणी काढायचं नाही. चल डोळे पूस बघू. आता मी कामावर आले जरा, आता जरा फ्रेश होते, जरा आंघोळ बिंघोळ करते, आपल्याला सुगड पुजायचं आहे. चला पटापट आपण कामं करूया, चल.
चला
काय प्रतिभा खरंच नुसती हुला हुला, प्रतिभाची आई नुसती हुला हुला आहे बघ ना.
म्हणजे म्हणजे भूलचुकीने घातला, माझ्या एवढं मनात पण नाही आलं.
अगं भूल हा मग पण तुला कोण काय बोललंय?
कोण नाही, पण
मग तेच बोलतो, लोकांना वाटेल तू बडबडली असशील किंवा
ए
मला वाटतं ना
काय.
बाबा ए, आता बडबड ना आता मी सोडून दिलंय.
असं.
हा
मग ही अशी रडते तर लोकांना असंच वाटेल ना की बाबा प्रतिभा रडते म्हणजे आई बडबडले, समजलं ना.
नाही, कशाला बडबडली?
मग तिला तेच वाटत होतं की आई ओरडेल,
मी कालच बोललेली मी लाल कलरची साडी घालून जाणार, पण याने परत कार्यक्रम केला.
साडी पण काढलेली म्हणजे प्रतिभा, ही बाई ही साडी तू घाल आणि संध्याकाळी आपल्याला ओवसा करायचा आहे आणि आपल्याला तिलगुळ घ्या, गोड गोड बोला, Sankrati आहे म्हणून आपण हळदी कुंकू पण करून घेऊया आणि सुगड पण आपल्याला पूजायची आहे.
हा
दोन्ही कामं आपली होऊन जातील, समजलं? तर चला तर मग.
पण हिनेच काम केलं ना. पण
अरे सोड ना तू जरी काय,
अहो जाऊ दे ना, भूल
मी काय नाही, ती तुला बोलत होते, बाकी काय.
मग सोड, भूल चुकीने झालं.
चुकीने घातला ना, आम्ही सॉरी पण माफी पण मागितली.
हे बघ आता नवरात्र येते, बरोबर आहे. देवी जो कलर पेनते.
तर मित्रांनो चला घ्या काळजी, कारण की आईने अगोदर ते तू सांगितलंस ना मगाशी नवरात्री आहे, मग त्याच त्याच गोष्टी परत परत रिपीट नको करायला काय.
हा सांगितलं बरं, चल म्हणजे आता समजून सांगत होते मी. हा चल चल, रिपीट नाही होत.
तर मित्रांनो तुम्हा सगळ्यांना Strongsanjog Family कडून Makarsankrati च्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद,
जय हिंद,
जय हिंद, जय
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 महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
महाराष्ट्र. वेदांना मी चॉकलेट आणलंय.